नमस्कार, आपल्या सर्वांचं the daily लाईफमध्ये स्वागत. आज एक खुलासा वाद पत्रकार आणि साखर कारखानदारी जो the best कारखाना आहे, कर्मयोगी सुधाकर पंत परिचारक पांडुरंग सहकारी साखर कारखाना, आणि निश्चितच ह्या कारखान्याला अगदी उच्च शिखरापर्यंत नेणारे एक्सलंट अवॉर्ड विजेते डॉक्टर yashwant kulkanri साहेब यांच्याशी आपण खास सध्याची साखर कारखानदारी याविषयी बोलणार आहोत. अ, सर, मला सांगा की सध्याच्या नमस्कार सर, मला सांगा की सध्याची साखर कारखानदारीची वाटचाल कशी आहे?
नमस्कार. नमस्कार. साखर कारखानदारी ही खऱ्या अर्थानं महाराष्ट्राची बॅकबोन आहे. महाराष्ट्रामध्ये जवळजवळ आपला ॲग्रिकल्चर उद्योग जो चालतो तो बहुतांश ह्या साखर कारखानदारीवर चालतो आणि जवळजवळ दोनशेपेक्षाही जास्त साखर कारखाने महाराष्ट्रामध्ये आज कार्यरत आहेत आणि या माध्यमातून लाखो लोकांना रोजगार उपलब्ध झालेला आहे. त्याचबरोबर तोडणी वाहतूकदारांना रोजगार उपलब्ध झालेला आहे आणि यामधून शासनासही मोठ्या प्रमाणावर चांगलं उत्पन्न मिळत असतं. त्यामुळे हा उद्योग अत्यंत महत्त्वपूर्ण असून या उद्योगाकडं शासन, सहकार या सर्वांनीच चांगलं लक्ष देणं आणि हा उद्योग अधिक चांगला कसा होईल, कशी बळकटी येईल या दृष्टीनं प्रयत्न करणे आवश्यक आहे.
अ, तुमची साखर उद्योगाकडं म्हणजे ह्या क्षेत्राची वाटचाल कशी झाली?
बेसिकली वैयक्तिक माझ्या बाबतीत सांगायचं झालं तर माझ्या घरातच सहकाराचं बाळकडू होतं. एकोणीसशे पंच्याहत्तर सालचा माझा जन्म आणि त्याच दरम्यान माझ्या वडिलांनी एक सहकारी दूध संस्था स्थापन केली होती. त्यामुळे सहकाराचं बरंचसं ज्ञान येत गेलं आणि सुरुवातीला विश्वासराव नाईक कारखान्याचे सध्याचे चेअरमन आमदार आदरणीय मानसिंगराव नाईक भाऊ यांनी साखर कारखानदारीमध्ये माझं उच्च शिक्षण झाल्यानंतर येण्याकरिता आग्रहित केलं आणि मग या साखर कारखानदारीमध्ये पडलो. त्यानंतर आदरणीय निबेसाहेब असतील, बाबासाहेब पवारसाहेब असतील, सी एन देशपांडे साहेब असतील, अशा अनेक उच्च अशा कार्यकारी संचालकांच्या माध्यमातून साखर कारखानदारीमध्ये हळूहळू एंटर झालो. यामध्ये आदरणीय मोठे मालक यांनी पाठीमागच्या जवळजवळ बारा वर्षापूर्वी पांडुरंग सहकारी साखर कारखान्यामध्ये कार्यकारी संचालक म्हणून मला धुरा दिली आणि आज जवळजवळ बारा वर्षामध्ये या साखर कारखान्यामध्ये चांगल्या पद्धतीनं कार्य करत आहे. आता या सध्या या कारखान्याचे चेअरमन आदरणीय प्रशांत मालक हे पाठीमागच्या सात वर्षापासून या कारखान्याची धुरा सांभाळतात आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली सहकारी साखर कारखानदारी कशी चांगली चालवता येईल त्या दृष्टीनं प्रयत्न करून ही साखर कारखानदारी चालवण्याचा प्रयत्न करतो.
जागतिक बाजारपेठेतील चढ उताराचा साखर उद्योगावर काय परिणाम होतो सर?
शंभर टक्के होतो, कारण जागतिक बाजारामध्ये जे साखरेचे चढउतार होतात त्याचा इम्पॅक्ट डोमेस्टिक मार्केटमध्ये नेहमीच होत असतो.
खरं तर हा प्रश्न फार चांगला आहे. आजची जर परिस्थिती बघितलं तर जागतिक बाजारपेठेमध्ये साखरेचे दर अत्यंत उच्च चांगले आहेत आणि आपल्या देशात मात्र हे दर कमी आहेत. त्याचं कारण जगामध्ये जशी साखरेची उपलब्धता होते त्या पद्धतीनं जर उपलब्ध एखाद्या वर्षी झाली नाही तर साखरेचं मार्केट जागतिक लेवलला वाढत असतं. ते पाठीमागच्या वर्षात अगदी पंचेचाळीसशे सेहेचाळीसशे रुपयेपर्यंत साखरेचं मार्केट होतं. अशा वेळेला आमच्या साखर कारखान्यांना खऱ्या अर्थानं जर साखरेची एक्सपोर्टची संधी मोठ्या प्रमाणावर मिळाली असती तर सगळ्या साखर कारखानदाराची आर्थिक परिस्थिती अत्यंत सुदृढ झाली असती. तरी पण आम्हाला काही अंशी म्हणजे दहा लाख मेट्रिक टनाचा कोटा सेंट्रल गव्हर्नमेंटनं जाहीर केला आणि त्यामधून काही थोडी थोडी साखर प्रत्येक साखर कारखानदारांना कोटा पद्धतीनं वाटून आली. यामध्ये आम्हालाही छत्तीस हजार क्विंटल साखर आली होती की ज्याला एक्केचाळीसशे बेचाळीसशे रुपये दर त्यावेळेला आपल्याला मिळाला. तर अशा पद्धतीनं खऱ्या अर्थानं ह्या ज्या वेळेला एक्सपोर्टच्या संधी चांगल्या दरानं उपलब्ध होतात त्यावेळेला त्या आम्हाला जर करून दिल्या गव्हर्नमेंटनं किंवा येणाऱ्या हंगामातसुद्धा आता एक्सपोर्टची जर संधी आम्हाला दिली तर यातनं नक्कीच कारखान्यांना चांगलं आर्थिक सदृढ होता येईल. परंतु सेंट्रल गव्हर्नमेंटला पण आपल्या देशात तयार होणारी साखर आणि देशात लागणारी साखर याचा मेळ घालून वर्षभरासाठीचं नियोजन करावं लागतं. मग अशा वेळा एक्सपोर्टला बंदी घातली जाते आणि मग आपल्या देशातील दर स्थिर करण्याचा प्रयत्न केला जातो.
गेल्या गेल्या एक दहा ते पंधरा वर्षापूर्वी घ्या, वीस वर्ष घ्या, त्याच्यामध्ये साखरेचा दर एक अडतीस रुपये, चाळीस रुपये, बेचाळीस रुपये ह्याच्यावरती खाऊ गिरायकाला दर वाढत नाहीत, तर त्याच्यामुळं आपल्या का शेतकऱ्यांना दर देता येत नाही का?
खरी परिस्थिती आहे की जवळजवळ दोन हजार एकोणीसमध्ये साखरेची एम एस पी गव्हर्नमेंटनं एकतीसशे रुपये ठेवली आणि आज दोन हजार पंचवीस निम्म्यावर आलं किंवा संपत आलं, म्हणजे पाठीमागच्या सहा वर्षामध्ये एम एस पीमध्ये एक रुपयानं सुद्धा वाढ झाली नाही. परंतु एफ आर पीमध्ये जवळजवळ साडेपाचशे ते सहाशे रुपयानं वाढ झाली. एम एस पीमध्ये जर वाढ होत गेली असती तर निश्चितपणे साखरेचे दर वाढले असते आणि साखरेचे दर वाढले असते तरच ऊस उत्पादकांना जास्तीचे पैसे देता आले असते. आणि बारकाईनं जर आपण बघितलं तर इतर सर्व खाद्यपदार्थाचे दर एवढे प्रचंड आहेत, पण साखरेचा दर हा आजही आज आजचं मार्केट अडतीसशे एकोणचाळीसशे रुपये या दरम्यानच्या काय आहे आणि ह्याची जर वाढ पाठीमागच्या काय वर्षातनं बघितली तर ती फार नगण्य आहे. यामध्ये जर भरीव स्वरूपातनं वाढ झाली, खऱ्या अर्थानं लोकांना खाण्यासाठी तीस टक्के साखर लागते, सत्तर टक्के साखर ही औद्योगिक उपयोगासाठी जाते, म्हणजे जसे कोको कोला असतील, पेप्सी असतील, पेढे असतील, बर्फी असतील की जे आपण पाचशे रुपये सहाशे रुपये किलोनं पेढे कधी कधी चांगल्या दर्जाचे घेतो. त्यामुळं जर या साखरेचं विभाजन करता आलं आणि सत्तर टक्के साखरेला जी औद्योगिकसाठी जाते त्याच्यामधली जरी दरवाढ कारखान्यांना उपलब्ध झाली तर निश्चितपणे ही साखर कारखानदारी सदृढ व्हायला त्याचा मदत होईल.
सध्याचं जे शासनाचं इथेनॉलचं धोरण आहे ते कारखान्यांच्या हिताचं आहे की अडचणीचं आहे?
शंभर टक्के हिताचं आहे, कारण तीन चार वर्षापूर्वीपासून बहुतांश कारखानदार हे ज्यूस टू इथेनॉलला जात आहेत आणि यामधून कारखान्यांच्याकडे जे साखर खूप दिवस साठून राहायची, साखरेवर जे वेगळं व्याजाचं बुरदून पडायचं प्लेजवर, हे सगळं बऱ्यापैकी कमी होत आलं आहे. परंतु हे जे धोरण आहे हे शाश्वत असायला पाहिजे, कॉन्क्रीट असायला पाहिजे. कारण दोन वर्षापूर्वीच्या हंगामात सहा डिसेंबरला एक निर्णय झाला आणि अचानकपणे juice to ethanol production central गव्हर्नमेंटनं बंद केलं. त्याच्या आदल्या वर्षी आम्ही कोट्यावधी रुपये खर्च करून डिस्लरी उभ्या केल्या की ज्या डिस्लरीमध्ये ज्यूसपासून इथेनॉल निर्माण होईल. कारखान्यामध्ये असे बदल केले. अचानकपणे एका रात्रीत हा निर्णय झाल्यामुळं कारखान्यामध्ये डिस्लरीची कपॅसिटी कमी न वापरावी लागली, कारखान्याची गाळप क्षमता कमी न वापरावी लागली आणि तो हंगाम एकंदरीत डिस्लरीमधल्या या उत्पादनासाठी एकदम फ्लॉप ठरला. त्याचं आर्थिक बुडून पाठीमागच्या दोन वर्षात ही इंडस्ट्री सोसत आहे. आत्तासुद्धा यावर्षी चार दिवसापूर्वीच नोटिफिकेशन आलेलं आहे की साखर कारखान्यांना ज्यूस टू इथेनॉल बनवण्याला आणि बी हेवीपासून पण इथेनॉल बनवण्यासाठी परवानगी दिलेली आहे. परंतु हे करत असताना यापुढे ग्रेन बेसमधून सत्तर टक्के इथेनॉल घेतलं जाणार आहे आणि आमच्या जे इतर ह्या आहेत मोलॅसेस वगैरे यामधून तीस टक्केच घेतलं जाणार आहे. भविष्यामध्ये जर हे प्रमाण वाढलं तर आमच्या ह्या डिस्टिलरींना परत बदल करावा लागेल आणि मोलॅसेस बेस न ठेवता आम्हालाही परत ग्रेन बेसला जावं लागेल. परत कॅपॅक्सचा प्रश्न निर्माण होणार, कॅपिटल इन्व्हेस्टमेंट या साखर कारखानदारीला करावी लागणार. या सगळ्यासाठी एक शाश्वत आणि दीर्घकालीन असं धोरण होणं गरजेचं आहे किंवा एखादा रोडमॅप तयार होणं गरजेचं आहे की ज्यामध्ये किमान दहा वर्षासाठी, म्हणजे आपण घेतलेली कर्ज परतफेड होण्यासाठी सहा सात वर्षाचा कालावधी लागतो. सदृढ कारखानदारी होण्यासाठी एखादी केलेली गुंतवणूक इन्व्हेस्टमेंट शाश्वत होण्यासाठी सात ते दहा वर्षाचा कालावधी लागतो. किमान या वर्षासाठी तरी असं धोरण शाश्वत पाहिजे की ज्यामधून साखर कारखानदारीला चांगले म्हणजे चांगली उपाययोजना करून आर्थिक सदृढता आणता येईल.
महत्त्वाचं म्हणजे ऊस सभासद शेतकरी आणि कारखाना ह्याच्यामध्ये शेतकऱ्या दृष्टीनं महत्त्वाचा राहतो दराचा प्रश्न आणि त्यासाठी महाराष्ट्र शासनाने एफ आर पी लागू केलेले आहे. आता मी तुमच्या माध्यमातून ऐकलेलं आहे किंवा पाहिलेलं आहे की तुमचं कुठलंही आता देणं नाही पाठीमागच्या ह्याचं, हा दुवा तुम्ही कसं साधताय?
खऱ्या अर्थानं एफ आर पीच्या पूर्वी स्टॅट्युटरी मिनिमम प्राईज म्हणजे एस एम पी होते, त्यानंतर एफ आर पी म्हणजे फेअर अँड रिम्युनरेटिव्ह प्राईज आली, म्हणजे रास्त आणि किफायतशीर ऊस दर असं त्याला म्हटलं जातं. हा ऊस दर जो आहे तो केंद्र शासन प्रत्येक वर्षी एक नोटिफिकेशन काढून ठरवत असतं, ज्यामध्ये इतक्या रिकव्हरीसाठी इतका दर किंवा हे सगळं ठरतं आणि त्या पद्धतीनं एफ आर पीची रक्कम दिली जाते. आपण pandurang कारखान्याच्या मार्फत ही एफ आर पीची रक्कम यथा देण्याचा आपला प्रयत्न असतो किंवा देत असतो. तथापि हे देत असताना या कारखान्याची पूर्वीची मोठ्या मालकांची जी परंपरा आहे की ज्यामध्ये इथल्या शेतकरी पोळाचा सण साजरा करतात, त्या पोळ्याच्या सणासाठी यांना काहीतरी पैसे मिळावेत आणि दिवाळीच्या सणासाठी काहीतरी पैसे मिळावेत, यासाठी कारखान्यातले आम्ही हे एफ आर पीचे पैसे देताना एफ आर पी देऊनही ॲडिशनल पैसे आपण या सणासाठी काही ना काही देतो. आणि ही परंपरा जवळजवळ पाठीमागच्या दहा वर्षापासून, पंधरा वर्षापासून किंवा त्याहीपेक्षा जादा वर्षापासून जोपासण्याचा प्रयत्न होतो. शेतकऱ्यांना गरजेच्या वेळी पैसे दिले जातात, शेतकऱ्यांना गरजेच्या वेळी बँकेकडून हमीपत्रावर पैसे दिले जातात, शेतकऱ्यांना जे जे आवश्यक गरजेचं आहे ते कारखान्यामार्फत देण्याचा या कारखान्यानं सातत्यपूर्ण प्रयत्न केलेला आहे. त्यामुळं सभासद शेतकरी आणि कारखाना यामध्ये अत्यंत चांगले आणि सलोख्याचे संबंध आहेत.
शेतकऱ्यांचा वाढता फळबागाकडे कल हा कारखानदारीसाठी धोक्याची घंटा देतोय का?
अत्यंत चांगला प्रश्न आहे, कारण आपल्या जिल्ह्यातला विचार केला, पश्चिम महाराष्ट्राला फारसा हा प्रश्न नाही आहे, पण सोलापूर जिल्ह्यासाठी पाठीमागच्या दोन वर्षापासून जर आपण बघितलं तर केळीकडे वळणा वळणारा शेतकरी खूप मोठा निर्माण व्हायला लागलेला आहे. कारण केळीमध्ये पाठीमागच्या दोन तीन वर्षापासून अत्यंत चांगला दर, शाश्वत दर त्यांना उपलब्ध होत आहे आणि याचा परिणाम म्हणून नाही म्हटलं तर काही तालुक्यामधलं दहा पंधरा टक्के क्षेत्र केळीकडे डायव्हर्ट झालेलं आहे. याचा परिणाम ऊस उपलब्धतेवर नक्की होणार आहे. त्यामुळे येणाऱ्या कालावधीमध्ये मग केळीमधून मिळणारं उत्पन्न आणि ऊसामधून मिळणारं उत्पन्न याची तुलना केली जाईल. यामध्ये शाश्वत उत्पन्न देणारं कुठलं पीक आहे यावर तुलना होईल आणि मग ठरेल की खऱ्या अर्थानं आपण कुठल्या पिकासाठी जायचं आहे. पण एक मात्र निश्चित आहे, कोरोना काळ असू दे, कुठलाही वाईट काळ असू दे, या काळामध्ये अत्यंत चांगला आणि योग्य शाश्वत दर हा फक्त ऊस शेतीनंच दिलेला आहे. म्हणजे ऊस गेला नाही, ऊस नेला नाही, कोरोनामध्ये बंद होतं म्हणून ऊस गेला नाही म्हणून पैसे मिळाले नाहीत असं झालं नाही. या काळात सुद्धा कारखानदारांनी ऊस नेला, त्याचं योग्य गाळप केलं आणि त्याची एफ आर पी किंवा त्यापेक्षा असणारी जादा रक्कम सर्व साखर कारखान्यांनी जवळजवळ देण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळं शाश्वत शेतीच्या दृष्टीनं ऊस शेती गरजेची आहे. निश्चितपणे ऊसाचा दर वाढला पाहिजे आणि ऊसाचा दर हा शंभर टक्के साखरेच्या दरावर अवलंबून आहे. कारण आम्ही किती जरी इथेनॉल केलं तरी वीस टक्क्यापेक्षा जास्त आम्ही काय डायव्हर्शन करू शकत नाही, एवढ्या मोठ्या डिस्लरीत आमच्याकडे नाही आहेत. त्यामुळे ऐंशी टक्के रक्कम ही फक्त आणि फक्त साखरेतून येतो. त्यामुळे साखरेचे दर जर वाढले चांगल्या पद्धतीनं तर येणाऱ्या कालावधीमध्ये हा ऊसाचा दर चांगला दिला जाईल आणि ऊसाचा दर जर चांगला शेतकऱ्यांना मिळाला तर त्याच्यामधून निश्चितपणे शेतकरी इतर पिकाकडं न जाता या पिकाकडं राहतील असं एक मला वाटतं.
सहकारी साखर कारखाने एक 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 करत बंद व्हायला लागले आणि खाजगी साखर कारखान्यांची अं, संख्या वाढू लागली.
हे कशामुळे होतं?
यातला फरक बी सांगा दोन्ही.
अत्यंत गंभीर विषय आहे हा, कारण साधारणपणे दोनशे चार साखर कारखान्यापैकी महाराष्ट्रात जवळजवळ एकशे दोनच्या आसपास साखर कारखाने खाजगी स्वरूपात आहेत आज. आणि एकंदरीत राहणाऱ्या सहकारी साखर कारखान्यामधील पण काही कारखाने खाजगी संस्थांना, व्यक्तींना भाडेतत्वावर गेलेले आहेत.
बरेच आजारी.
त्यामुळं आणि बरेच कारखाने आजारी आहेत, अडचणीत आहेत, काही शेवटची घंटा म्हणजे मोजतायत की जे भविष्य येणाऱ्या काही वर्षात आजारी पडणार आहे.
बरोबर आहे.
अशा परिस्थितीमध्ये सहकार टिकून राहण्यासाठी या सहकारी साखर कारखानदारीचं व्यवस्थापन चांगल्या पद्धतीनं चालणं आणि खऱ्या अर्थानं यासाठी सहकार कारखानदारीसाठी भरीव मदत आर्थिक या शासनाकडून अभिप्रेत आहे. नाही येणाऱ्या कालावधीमध्ये काही दहावीस वर्षामध्येच सहकारी साखर कारखाने नगण्य राहील आणि खाजगीकरण वाढेल. आणि खाजगीकरणातले साखर कारखाने हे सभासद शेतकऱ्यांचे नसतात, ते वैयक्तिक कुणाच्या तरी मालकीचे असतात. त्यामुळे सभासद शेतकऱ्यांचा हक्क, सभासद शेतकऱ्यांना असणारी किंमत, त्यांचं सहकार कारखान्यामधले योगदान या सगळ्या बाबतीतच प्रश्नचिन्ह निर्माण होऊ शकतं असं वाटतं.
नाही, दोन्हीतला फरक साधारण काय आहे? म्हणजे एखादा उदाहरणार्थ सांगायचं म्हटलं तर.
सहकारी साखर कारखानदारी ही सभासद शेतकरी चालवत असतात. ते प्रत्येक वर्षी संचा पाच वर्षाला संचालक मंडळ निवडून देतात त्यांचे प्रतिनिधी म्हणून प्रत्येक गटातून, आणि त्या गटातून निवडून दिलेल्या संचालकावर कारखानदारीचा सगळा कारभार चालतो. यासाठी कार्यकारी संचालक नियुक्त केले जातात, या पद्धतीने चालतो. खाजगी कारखाना कधी कधी पार्टनरशिप फर्ममध्ये असतो, त्यामध्ये दोन व्यक्ती असतात. कधी कधी कंपनी ॲक्टनुसार त्यांनी स्थापन केलेल्या कंपनीनुसार असतो. कधी कधी एखादी जुनी कंपनी पण असा टेक ओव्हर करते आणि त्याचे मालक ही त्या कंपनीचे मालक किंवा ते पार्टनर एवढेच असतात. ते तर ते मालक ठरवतील त्या पद्धतीनं त्यामध्ये या खाजगीचा कार कारभार चालवला जातो.
म्हणजे ते मालक ठरवतील त्या.
आज कित्येक कारखान्यांपुढं ऊसतोडणी कामगारांच्या स ह्याचं संकट आहे फार मोठं आणि बऱ्याच कारखान्यांकडं ऊस कटिंगच्या मशिनरी पण नाही. त्याच्यामुळं भविष्यात हा संकट जे ऊस तोडणीचं आहे ते वाढत चाललं आहे.
अगदी बरोबर आहे. म्हणजे आता काय यामध्ये काय झालं आहे, पूर्वीपासून आपल्या महाराष्ट्रामध्ये जो लेबर येतो तो बीड आणि नंदुरबार या जिल्ह्यातून आपल्याला ह्या तोडणी वाहतुकीचा लेबर येत असतो. आता शिक्षणाचं क्षेत्रही चांगल्या पद्धतीनं वाढत चाललं आहे, त्याही भागामध्ये विकासाच्या गंगा वाहत चालल्यात. त्यामुळं तोडणी वाहतूक करण्यासाठी येणारे जे लेबर होते त्याची संख्या हळूहळू दिवसेंदिवस कमी होत चालली आहे. येणाऱ्या कालावधीमध्ये ती लोकं शिक्षित झालीत, चांगली झालीत, त्यांना नोकऱ्या मिळाल्या, त्यांनी वेगवेगळे व्यवसाय सुरू केले, तर इतक्या लांब येऊन सहा सहा महिने राहायचं आणि तोडणी वाहतूक करायचं हे त्यांना अडचणीचं होणार आहे किंवा होत चाललं आहे. या दृष्टीनं तोडणी वाहतुकीच्या नवीन मशीन आलेल्या आहेत. पण तोडणी वाहतुकीच्या नवीन मशीन वापरण्यामध्ये पण काही अडचणी येत आहेत.
आपल्या सोलापूर जिल्ह्याचा विचार केला तर कारखाने ज्यावेळा सुरू होतात ऑक्टोबरमध्ये, त्यावेळा आपल्याकडं परतीचा पाऊस असतो. त्यामुळं ओल्या रानामध्ये हे मोठे ज्याचं वजन खूप आहे या मशीनचं, या मशीन त्या ओल्या रानामध्ये चालत नाही. आपल्याकडं असणारे शेतीचं क्षेत्र जर दोन एकर एक एकर कमी असेल, अर्धा एकर असेल तर या शेतीमध्ये ह्या मशिनरी चालत नाही. कारखाना ज्यावेळा शेवटी शेवटी या मशिनरी चालवतो त्यावेळा असे मोठे प्लॉट कमी झालेले असतात. त्यामुळे एका बाजूला हे लेबर पण लागतात आणि एका बाजूला या मशिनरीचा वापर करून या दोन्हीचा समतोल साधून ही कारखानदारी योग्य प्रकारे कशा प्रकारे जास्तीत जास्त वेळेत सभासद शेतकऱ्यांचा ऊस तुटेल या दृष्टीनं या दोन्हीचं केलं जातं. काही कारखान्यामध्ये आज दहा दहा वीस वीस पंचवीस मशिनरी वापरायला लागल्यात. लातूरकडच्या एका कारखान्यानं तर शंभर टक्के ऊसतोड मशिनरीवर करायचा गेल्या वेळा प्रयत्न केलेले आहेत. असे बरेच आहेत की ज्यांच्याकडे, पण ते प्रत्येकाच्या भौगोलिक परिस्थितीनुसार हे सगळं राहणार आहे की कोण किती मशिनरी वापरतोय, काय करतोय. त्यामुळं जरी समस्या तोडणी वाहतुकीची असली तरी प्रत्येक वर्षी ही फुलफिल करून कारखाना फुल कपॅसिटीनं चालवला तरच फायदा होणार आहे. यंत्रणा जर कमी आली तर त्यामुळं आपल्याला मग गाळप कमी करावं लागतं आणि त्याचा सगळाच इम्पॅक्ट आर्थिक परिस्थितीवर होतो.
सध्या साखर कामगारावरती चार महिने पाच महिने गॅप दिल्यामुळे एक आर्थिक संकट त्यांच्यावरती येत आहे, उपासमारीची वेळ येते. तर हे पाच महिने गॅप देण्याचं काय म्हणजे त्याचं कारण नेमकं काय असू शकतं त्या कारखानदाराच्या ह्याच्यावरती?
साखर कारखाने हे मुळातच चालताना तीन चार महिने चालतात, म्हणून हंगामी स्वरूपाची ही कारखानदारी आहे. आपण बारा महिने साखर कारखाने चालवू शकत नाही, कारण ऊसाचं क्षेत्र, ऊसाची तोड हे सगळं हंगामी आहे. पण या उद्योगाला हंगामी उद्योग असं म्हणलं जातं. तुमच्या प्रश्नानुसार खऱ्या अर्थानं व्याज आणि पगार हे सगळ्यात मोठं बुरदुंड साखर कारखान्यावर कित्येक वर्षापासून आहे. आम्ही सीझनमध्ये, ऑफ सीझन सीझनमध्ये आम्हाला जवळजवळ साखर कारखान्यामध्ये हजार दोन हजार लोक कामाला लागतात. ऑफ सीझनमध्ये काहीच काम नसतं, मग ह्यांना जर पगार कारखान्यातनं द्यायचं म्हणलं तर हे बुरदुंड प्रचंड मोठं पडेल. म्हणून मग हंगामी स्वरूपानं कामगार आपण घेतो आणि त्या कामगारांच्यावर हे चालवलं जातं. आता यामध्ये पण परमनंट लोकांचं काही प्रमाण असतं की जे ऑफ सीझनमध्ये पण दुरुस्ती देखभालीची इतर कामं करतात आणि हंगामी म्हणून असतात त्यांना रिटेन्शन म्हणून तीस टक्के रक्कम जवळजवळ तीस ते चाळीस टक्केपर्यंत त्यांनी घरी बसून त्यांना दिली जाते हंगामी लोकांना. त्यामुळे हंगामी लोकांनाही काही ना काही उत्पन्न या बंद काळात पण मिळतं. फक्त टेम्पररी असतील, सिव्हिलचे मजूर असतील जे त्या काळासाठी आपण टेंडर पद्धतीने घेतो त्यांना मात्र त्या कालावधीसाठीच उत्पन्नाचा सोर्स निर्माण होतो. मग इतर वेळेस ते इतरत्र काम करतात आणि त्या पद्धतीने हे चालत. त्याला यासाठी पर्याय एक आहे की हे जे अलीक पूर्वीच्या काळी ही साखर कारखानदारी सहा सात महिने चालायची, प्रत्येक साखर कारखान्यानं स्वतःची कपॅसिटी वापरली, वाढवली, आम्ही पण वाढवली. कपॅसिटी वाढवल्यामुळं ऊस काय त्या प्रमाणात वाढला नाही, त्यामुळं नंबर ऑफ डेज क्रशिंगचे जे आहेत ते हळूहळू कमी होत चालले आहेत. पूर्वी एकशे ऐंशी दिवस, एकशे साठ दिवस हे साखर कारखाने चालायचे. गेल्या वर्षी आपली साखर कारखानदारी सोलापूर जिल्ह्यातली ऐंशी ते पंच्याण्णव दिवसापर्यंत चालली, म्हणजे तीन महिनेच साखर कारखाने चालले. मग तीन महिने साखर कारखाने चालले तर हे बुरदून कसं सहन होणार? यासाठी अजून आम्हाला अजून वेगळे काही उत्पादन घेता येत आहेत का, जेणेकरून ही साखर कारखानदारी अजून चार दोन महिने पुढे चालेल, याचा अभ्यास करून त्याची पूर्तता करणं गरजेचं आहे. आणि इन्व्हेस्टमेंट हजारो कोटीची आहे, ती इन्व्हेस्टमेंट तीन महिने चालवून राहिलेल्या जवळजवळ नऊ महिन्यासाठी जर बसून ठेवायची म्हणलं तर ते निश्चितपणे परवडणारं नाही किंवा आर्थिकदृष्ट्या हितवाह नाही.
तर ऊस उत्पादक शेतकरी जेवढा महत्त्वाचा आहे तेवढाच कामगार कर्मचारी महत्त्वाचा आहे. त्यासाठी काय कल्याणकारी योजना राबवतात?
तर प्रत्येक कारखान्यामध्ये का कामगारांच्या कल्याण योजना राबवल्या जातात. आता मी माझं उदाहरण सांगायचं झालं तर माझ्या कामगारांना अगदी पायात घालायच्या बुटापासून, ड्रेसपासून वर सगळे त्यांना ड्रेस कोड दिले जातात. त्यांच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी विमा उतरवला जातो, त्यांच्या हेल्थची काळजी घेण्यासाठी क्रीडा महोत्सव केला जातो, कर्मचाऱ्यांना योग्य वेळी प्रशिक्षण दिलं जातं. आता आजसुद्धा आपण कारखान्यात आत गेला तर त्यांचं मेडिकल तपासणी चालू आहे सगळ्यांची, या मेडिकल तपासण्या घेतल्या जातात. आणि ह्या सगळ्याबरोबर त्याला वेळेत पगार दिला तर त्याचं सगळंच व्यवस्थित राहतं, मग आरोग्य पण व्यवस्थित राहतं आणि सगळंच राहतं. ते सगळ्यात महत्त्वाचं देण्याचा प्रयत्न केला जातो किंवा देतो आम्ही नेहमी. यामधून त्यांना बक्षीस दिलं जातं, प्रत्येक वर्षी बोनस दिला जातो आणि सगळ्या पद्धतीची कामगारांची एक रुपयाही न देणं ठेवता देणी दिली जातात. अशा वेगवेगळ्या योजना, मग कामगार निधी म्हणून योजना आहे किंवा निधीच्या माध्यमातून योग्य वेळी त्यांना अडीअडचणीच्या वेळा पैसे दिले जातात. त्यामुळं कामगारांच्यासाठी खूप चांगल्या योजना या कारखान्यानं आदरणीय प्रशांत मालकांच्या मार्गदर्शनाखाली राबवलं.
तरुण पिढी आता आम्हीच बघतो कधी बाहेर आलो तर की अनेक जण तुमच्याकडं कारखान्यात कामाला घेऊन ॲप्लिकेशन करायला आणि ठीक आहे, बेरोजगारी येणं साहजिक आहे त्याच्याबद्दल, पण ह्या तरुण पिढींना किंवा ह्या शेतकऱ्यांना काय तुम्हाला सल्ला द्यावा वाटेल की कारखानदारीच्या ह्याच्यात यावं का न यावं?
दोन बाबी आहेत, तुमचे प्रश्न दुहेर आहेत की तरुण पिढीनं कारखानदारीत यावं का नको यावं, म्हणजे चालवायसाठी कारखाने यावं का नको यावं, का कामगार म्हणून यावेत का नको यावं.
नाही, कामगार.
कामगार.
तर कामगार म्हणून यायला पण हा गरजेचा आहे, कारण कारखानदारी चालली पाहिजे, कारण हा आपल्या विकासाचा बॅकबोन आहे. आज प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक खेड्या म्हणजे ग्रामीण भागामध्ये कारखाने निर्माण झाल्यामुळं कित्येक शिक्षणाच्या सुविधा निर्माण झाल्या, रोजगाराच्या सुविधा निर्माण झाल्या आणि कारखानदारीच्या माध्यमातून कित्येक लोकांचं पोट भरण्याचं काम चांगल्या पद्धतीनं होतं आहे. ह्यात जर लोकं आली नाहीत तरी कारखानदारी चालणार आहे कशी? त्यामुळे चांगल्या पद्धतीचे जे युवक किंवा अधिकारी कर्मचारी आहेत त्यांनी ह्या कारखानदारीमध्ये आलं पाहिजे. काही जणांनी स्वतःच्या व्यवसायाच्या वाटा या निमित्तानं शोधल्या पाहिजेत, कारण कारखान्यामध्ये फक्त नोकरी करणे हा एकच काम नाही. कारखान्यामध्ये बरेच जॉब आम्ही बाहेर पाठवतो, पुणे, मुंबई, कोल्हापूर तिकडं करून घेतो. असे जॉबसुद्धा आपल्या खेडेगावात किंवा तालुक्याच्या ठिकाणी या मुलांनी चालू केले पाहिजेत आणि त्या निम निर्मात त्यातनं त्यांना रोजगार मिळू शकतो. खूप पर्याय आहेत. अगदी कारखान्याच्या समोर पंक्चरचं दुकान टाकणाऱ्याला सुद्धा या चार सहा महिन्यामध्ये पंक्चरचं काम मिळतं. त्यामुळे व्यवसाय आणि नोकरी ह्या दोन्हीच्या माध्यमातून ही कारखानदारी फार उपयुक्त आहे.
असं ऊसाचं कोणतं वाण आहे जे म, पूर्वी चांगलं चालत होतं, नंतर त्यात बदल होत गेले, ते बंद पडलं, पण आज त्याची आवश्यकता वाटते?
आता काय झालं आहे की पूर्वी बैलगाडीनं ऊस खूप यायचा, कारण जवळचा ऊस घेतला जायचा. पण आता हळूहळू बैल वापरावर पण वन्यजीव कायद्यानुसार खूप बंधनं आहेत, त्याच्यावर कुठला अत्याचार होणे, अन्याय होणे या दृष्टीने. आणि यामधनं हे बैलांचं प्रमाण किंवा बैलगाडीचं प्रमाण हळूहळू कमी होत चाललं आहे. आम्ही पूर्वी हजार बाराशे गाड्या वापरायचो पांडुरंगला, आता दोनशेच गाड्या फक्त असतात. आणि त्याच्या जाग्यावर बजाट म्हणून प्रकार जो आला आहे, छोट्या ट्रॅक्टरला लावलेले पाठीमागं बैलगाडी, त्या बजाटनं ऊस वाहतुकीचं प्रमाण हळूहळू वाढत चाललं आहे. छोट्या चार दोन लेबरवर ते काम चालतं आणि फ्रेश केन, चांगला केन येण्यासाठी तेही चांगलं साधन आहे. आणि बैलगाडी सोडून बाकी असं काय, जे कारखाने लांबून ऊस आणतात शंभर किलोमीटर ते ट्रॅक्टर वापरतात, ते प्रत्येकाच्या गरजेनुसारचा भाग आहे.
ऊसाच्या वाणाविषयी विचार. जात जात हां.
वाण विषयात अच्छा, ऊसामध्ये पूर्वी शहाऐंशी झिरो बत्तीस हे आत्ता सध्या प्रचलित असणारं सगळ्यात चांगलं हे आहे. परंतु आपल्या भागातील सर्व बहुतांश लोक जमिनीच्या सुपीकतेमुळे किंवा जमिनीमधल्या काही अडचणीमुळे दोनशे पासष्टकडे वळल्यात, ज्याची रिकव्हरी शंभर टक्के कमी असते. कारखान्याच्या दृष्टीनं, साखरेच्या दृष्टीनं तो वाण परवडत नाही, परंतु शेतकरी मात्र त्या वाणाकडं आक्रोशित झालेले आहेत. आणि पूर्वी हे म्हणले तसे सहाशे एकाहत्तर म्हणून एक जात होती की ज्या जातीची सगळ्यात चांगली रिकव्हरी होती, म्हणजे तेरा, साडेतेरा, साडेबारा रिकव्हरी असायची, परंतु ती पूर्ण नामशेष होत चाललेली आहे. कारण त्या जातीला त्या दरम्यानच्या काळामध्ये रोगराईची काही लागण झाली आणि खोडवं पीक त्याचं व्यवस्थित आलं नाही, म्हणून मग काही लोकांनी ते हळूहळू बंद केले. पण आम्ही आत्ता काही लोकांना प्रवृत्त करतोय शेतकऱ्यांना की ती तो वाण लावावा किंवा त्या जातीला प्राधान्य द्यावं, जेणेकरून साखर वाढेल. साखर वाढली तर उत्पन्न वाढेल, उत्पन्न वाढले तर ऊसाचा दर चांगला देता येईल.
शेवटचे दोन प्रश्न बरं का सर, की साखर कारखाना सुरू झाला की साधारण शेतकरी संघटना असतील किंवा बाकीचे इतर हे असतील, याचा फटका त्या साखर कारखानदारीला होतो का?
तर ते बरोबर नसं करतात तिथं वर्षभर कुठं जात नाहीत, मंत्र्यांकडे नाही, संबंधित विभागाकडे नाही.
त्याच्यावर काय बोलणं इष्ट वाटत नाही, कारण तो त्यांचा अधिकार आहे. म्हणजे संघटना त्यांचं त्यांचं काम करत असतात, त्यांच्या मागण्या ऊस दर मिळावा, वाढीव मिळावा ह्या असतात. फक्त काय होतं की तो अगदीच सुरू व्हायचा, आज आम्ही मोळी टाकायचं असतं आणि त्याच्याच दोन तीन दिवस अगोदर होतो आणि मग ते यंत्रणा डिस्टर्ब होती. दोन तीन वर्षापूर्वी असंच झालं, सगळीकडे आंदोलन झालं आणि त्याच्यामुळे मग कारखाना जर त्या दरम्यान प्रोलांग झाला तर आलेली यंत्रणा काय पळून जाते. त्याचा फटका आम्हाला न बसता त्या तोडणी वाहतूक ज्यानं भरलेली यंत्रणा त्याला बसतो. पंधरा दिवस कारखाना सुरू झाला नाही, सगळं तयार केलेलं असतं, बॉयलर पेटवलेला असतो, स्टीम वाया जाते. या सगळ्या दृष्टीनं हे सगळं अगोदरच काय असेल ते होऊन योग्य वेळी कारखाना सुरू होताना इष्टपणे तो व्यवस्थित चालावा ह्यासाठी प्रयत्न करणे गरजेचं आहे.
साधारण सर आता दहा वर्षानंतरचे कारखाने कारखानदारी काय अपेक्षित तुम्हाला वाटतं की जेणेकरून चांगली कारखानदारी चालेल?
कारखानदारीचं रूप बदलतंय. मध्येच मी आपल्याशी बोललो होतो की सध्या शेतकरी हा अन्नदात्याकडून ऊर्जादाता व्हायला लागला आहे. म्हणजे बेसिकली पूर्वी आपण फक्त साखर खाण्यासाठी तयार करायचं हा एक आपला उद्देश होता, परंतु आत्ता साखर इंधन म्हणून डायव्हर्ट व्हायला लागलेले आहे. साखर खऱ्या अर्थानं ऊसाला कल्पवृक्ष म्हणलं तर वावगं ठरणार नाही, कारण ऊसातला कुठलाच बाब वाया जात नाही. म्हणजे अगदी बॉयलरमध्ये जळालेली राखसुद्धा वाया जात नाही. पूर्वीच्या काळी खूप प्रश्न होते, बगॅस कुठं टाकायचा प्रश्न होता, आज बगॅसमध्ये इलेक्ट्रिसिटी तयार होते. मोलॅसेस कुठं टाकायचा हा प्रश्न होता, आज मोलॅसेसमधनं ethanol, R S, N A कित्येक पदार्थ तयार होतात. त्यामुळं साखर कारखानदारीमध्ये या म्हणजे ह्या ह्या कल्पवृक्षाला कधी मरण नाही एवढंच म्हणता येईल.
तर काय अतिशय छान मुलाखत तुम्ही दिली, प्रत्येक प्रश्नाचं सडेतोड उत्तर आणि जेणेकरून तुमच्या मुलाखतीचा इतर कारखानदारांना किंवा इतर सर्वांनाच त्याचा मोलाचा या ठिकाणी सल्ला सुद्धा असणार आहे. आमच्याशी बोलला त्याबद्दल सर्वांकडून आभार, धन्यवाद.
धन्यवाद. Thank you.